नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड येथे बुद्धमूर्ती स्थापनेचा एकाहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या मंगलमय वातावरणामध्ये साजरा. गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड येथे बुद्धमूर्ती स्थापनेचा एकाहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या शिस्तबद्ध मंगलमय वातावरणामध्ये संस्थेचे ट्रस्टी, राष्ट्रीय अध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनात व संस्थेचे reporting trustee chairman advocate Subhash Jawanjale, राष्ट्रीय उपाध्यक्ष, स्टाफ ऑफिसर हेडक्वार्टर प्रमुख एस के भंडारे, तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष जगदीश गवई, ट्रस्ट डॉक्टर राजाराम बडगे, अरुण पोळ, महाराष्ट्राचे अध्यक्ष यू जी बोराडे, समता सैनिक दलाचे assistant staff officer D M Acharya, assistant staff officer Dadasaheb Bhosale, lieutenant general P S Dhoble, Pune जिल्हा पूर्व अध्यक्ष बी जी घाटे व त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, पुणे महानगरचे अध्यक्ष राजरत्न थोरात व त्यांची पूर्ण कार्यकारिणी, पुणे महानगरच्या अध्यक्षा सुनीता रोकडे व त्यांची पूर्ण कार्यकारिणी यावेळी उपस्थित होते. तसेच यावेळी इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष प्रकाश ओव्हाळ, स्वागताध्यक्ष राधाकांत कांबळे, अध्यक्ष पिंपरी चिंचवड महानगर जिल्हा हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दलितानंद थोरात, सरचिटणीस पुणे जिल्हा पश्चिम यांनी केले, तर आभार रवींद्र अभंग, कोषाध्यक्ष पुणे जिल्हा पश्चिम यांनी मानले. यावेळी पिंपरी चिंचवड महिला अध्यक्षा मंदा गजरे यांनी स्त्रीमुक्ती दिनानिमित्त व्याख्यान दिले. सकाळी साडेनऊ वाजता पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण देहूरोड पोलीस स्टेशनचे निरीक्षक विक्रम बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाने मानवंदना देऊन नेत्रदीपक मनोवेधक संचलन केले. वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध मैदानी खेळाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड बुद्धविहारपर्यंत भिक्खूसंघ, समता सैनिक दल, doctor Bhimrao Ambedkar reporting trust chairman advocate Subhash Jawanjale यांच्या समवेत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली.
रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
खाक करून टाकली. कुणी किती माराने केली? पाचशे माराने केलेली आहे. ही मारांची अवलाद माणसं किती आहेत बघत नाही. काय भीमराव आंबेडकर साहेबांनी सांगितलं की आम्ही माणसं किती बघत नाही, हा संघर्षाचा पवित्र आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा इथेच संघर्ष केला आहे. आणि त्याची पहिली झलक स्मृती दहन झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर सांगितलं की मी आपण सगळेजण बुद्धाच्या वाटेवर जायचं आहे. आणि म्हणून धर्मांतराच्या पूर्वी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न साली बाबासाहेब आंबेडकर या विद्येच्या भूमीत शिकले सवरले लोक आहेत, इथेच भगवान बुद्धाची मूर्ती इथं स्थापना केली. आणि हा एक मान पुणेकरांच्याकडे आहे. त्यामुळे अत्यंत महत्वाचं पुणा आहे. पुणे तिथं काय होणे असं म्हणलं जातं, पण आता मात्र होणं काय होऊ नये असं मला दिसायला लागतंय. कारण का चळवळीचा जो मुख्य काम आहे ना तो पुणा आहे. त्यामुळे पुण्यात तिथं काय होतंय सगळं ते करायला पाहिजे. आमच्या पुण्याच्या देहू रोडच्या अं, दीक्षा देव ट्रस्ट जो आहे ना, तिथं नाव लिहिलंय हा बुद्ध विहार देहूरोड ट्रस्ट, आणि त्याचा नंबर सुद्धा लिहिलाय. मला वाटतंय इथला जे विद्यमान ज्यांनी काय गळकृत केलेल्या गोष्टी आहेत, काय केलेत, तो नंतरचा ट्रस्ट आहे. पण बाळासाहेब आंबेडकरच्या नेतृत्वाखाली ही सगळी ट्रस्टी मंडळी आहेत. तर त्यामुळं जी काम करणं अपेक्षित होतं त्यांनी जाहीरपणे इथं सांगितलंय की आम्ही काय करू शकत नाही, आम्ही तीन चार लोक आहोत आणि भारतीय बौद्ध महासभा आम्हाला करते, भारतीय बौद्ध महासभेला आम्हाला आईसारखं पाळते. तर माझं असं म्हणणं आहे रुपवते साहेबांना, हा आता म्हणा लागलेत आपले उवा साहेब, हा अहो मी आता यातून जाहीर करतोय साहेब, रुपवते साहेब आहेत का? रुपवते साहेब, आता भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, समता सैनिक दलाच्या वतीनं हे देहू रोडची जी काही आपल्याला जे प्रलंबित प्रश्न अडचणी आहेत ते आता भारतीय बौद्ध सभा बघणार, भीमराव आंबेडकर सभा बघणार. आणि आता तुम्ही चिंता करू नका आणि तुम्ही आता असं रडगाणे करू नका. आमचे दोन हजार आहे, तीन हजार आहे, पूर्ण भारतीय बौद्ध महासभा तुमच्या पाठीशीच नाही, तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून किंबहुना तुमच्या पुढे एक पाऊल जाऊन पूर्ण काम करेल. आणि या ज्या देहू रोडच्या बाबतीत जे काय प्रश्न पडला, अडचणी पडल्या, अमुक झाले तमुक झाले, मी त्याच्यावर जाहीर बोलू शकत नाही. कारण का मीराताईंच्या काळात त्यावेळेला मीराताईंना त्रास दिलेला आहे.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.